हाय फ्रेंड, प्रीती किचनमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत टोमॅटोची चटणी. तर इथे मी थोडंसं तेल टाकून कांदा, दोन तीन कांदे कापून घेतले आणि ते कांदा लाल होईपर्यंत आपण भाजून घेऊ. आणि इथे मी मिरची कापून ठेवले, लसूण, तेल, मीठ आणि इथे थोडीशी हळद, जिरं आणि असे लाल चार टोमॅटो घेतलेत, कोथिंबीर. तर आपण आता चटणी बनवून घेऊ. आता बघा इथे कांदा छान असा गोल्डन कलर झालेला आहे कांद्याचा. आता आपण याच्यात अजून थोडंसं तेल टाकून हे करून घेऊ, मिरची आणि जिरं थोडंसं फ्राय करून घेऊ. आता मी थोडंसं जिरं टाकते. जिरं तडतडलं की आपण लसूण आणि हिरवी मिरची टाकून घेऊ. कांदा थोडासा साईडला करून घेऊ, म्हणजे आपल्याला का मिरची आणि लसूण फ्राय करता येईल. तर आता मी टाकलं लसूण आणि मिरची, तर जिरं थोडंसं तडतडलं. आता आपण गॅस थोडासा बारीक करू आणि मिरची आणि लसूण छान असा फ्राय करून घेऊ. तर इथे मी टोमॅटो कापून घेतलेले आहेत आणि आपण आता मिरची आणि लसूण फ्राय झाला, आपण आता थोडीशी हळद टाकून घेऊ. हळद टाकली आणि थोडीशी लाल पावडर टाकू आणि इथे मी थोडीशी लाल पावडर टाकून घेतली. आता ही पण मिक्स करून घेऊ आपण तेलामध्ये आणि आता कांदा आणि हे सगळं मिक्स करून घेऊ. आता हे मिक्स झालं की आपण याच्यात मीठ टाकून घेऊ. तर बघा एक चमचा मी मीठ टाकत आहे, छोटाच चमचा आहे, मी जास्त मीठ वापर करत नाही. आणि खारट झालं तर मग खायला मजा येत नाही आणि अळणी झालं तर आपण टाकून खाऊ शकतो. तर आता हे छान सगळं फ्राय झालं. मला थोडंसं सुकं वाटतंय म्हणून मी याच्यात तेल टाकते. आता आपण थोडंसं कांदा अजून शिजवून देऊ आणि मग टोमॅटो टाकू. आता आपण याच्यात टोमॅटो टाकून घेऊ. आणि टोमॅटो मिक्स करून छान असा पाच मिनिटं आपण ही चटणी शिजवून घेऊ. आता आपली चटणी तयार झालेली आहे. आता आपण याच्यावरती कोथिंबीर टाकून घेऊ.
आणि मिक्स करून गॅस बंद करून घ्या. तर कशी वाटली माझी टोमॅटोची चटणी नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.